जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना ग्रामपंचायतचा कर माफ. चिखली तालुक्याच्या भंडगाव मायबा या गावामध्ये जिल्हा परिषदची पहिली ते सातवी पर्यंत शाळा होती. या शाळेत पटसंख्या ही समाधानकारक होती. मात्र गेल्या काही वर्षांपासून गावामध्ये खाजगी हायस्कूल आणि इंग्लिश कॉन्व्हेंट सुरू झाल्यामुळे जिल्हा परिषदच्या शाळांची पटसंख्या खूप कमी झाली. परिणामी शासनाला तीन वर्ग कमी करावे लागले. सध्या गावांमध्ये चौथीपर्यंत जिल्हा परिषदची शाळा आहे आणि त्यातही पटसंख्या ही केवळ एकोणतीस असल्यामुळे गावातून मराठी शाळा बंद पडू नये. सरपंच अनुसया खडसे आणि गावकऱ्यांनी पुढाकार घेऊन जे पालक आपल्या पाल्याला जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये प्रवेश देतील त्यांना वर्षभराची घरपट्टी आणि पाणी कर शुल्क माफ करण्यात ऐतिहासिक ठराव ग्रामपंचायतने सर्वानुमते मंजूर केले आहे.
ठराव घेतला पाहिजे.
या शाळेत मुलं कमी होती.
हं.
या शहर शहरात
हं.
हायस्कूलला लय मोठे पोरं इथे शे पोरच नाही या शाळेमध्ये.
हं.
मग असं निर्णय घेतला की आपली बी इथे काही प्रगती झालीच पाहिजे बाळाची.
निर्णय असा घ्या वाटला की आम्ही आता दोन तीन म्हणजे मला इथं येऊन चार वर्ष झाली, तेव्हापासून आपण प्रत्येक वर्षी सव्वीस जानेवारी, पंधरा ऑगस्ट त्या ज्या ज्या दिवशी झेंडावंदन करतो त्यावेळेस आमच्याकडे शरद पवार हायस्कूलचे मुलं येतात आणि त्या शाळेत मुलंसुद्धा इथलेच आहेत भडगावचे, पण त्यांची संख्या इतकी मोठी दिसतीये आणि आमच्या स्थानिक जिल्हा परिषद शाळेचे मुलं कुठंतरी आहे किंवा नाही हेही आमच्या लक्षात येत नाही.
हं.
म्हणून असं वाटलं की काहीतरी केलं पाहिजे की ज्या दृष्टीनं आपल्याही शाळेतली संख्या वाढली पाहिजे आणि या म्हणूनच हा निर्णय घेतला.
म्हणून हा निर्णय घेतला.
आणि त्यासोबतच आमचे सरपंचांनी यांनी त्यात म्हणजे एकमत दाखवलं की बा आपण यात करू.